जसं पाहिजे तसं खरंच पाहिजे आता मला घरात हिस्सा. माझं आहे मी घेणार, तुला काय करायचं ती कर. काय हा, आणि ह्यांना सुद्धा आज महेश राव म्हणले एवढं लक्षात ठेवू, एवढी तुझी ताकद वाढली या का ग?
आणि घरात आता वाटणी घेणारच आहे, आता सुट्टी नाही.
तुला काय पाहिजे आ? कुठं कामाला का काय नुसतं रानातलं करायचं घरातलं करायचं?
मला एक म्हणायचं आहे, नेहमी माणसानं ऐकाव जनाजन करावं म्हणायचं, पण तू जर ही लोकांचं ऐकून जर असं स्वतःचा प्रपंच तू इस्कूट करत असली तर ह्या तोटा तुझा आहे.
पांग फेडला भाऊजाईनं. अहो अजून गोड बोला भाऊजाईला, अजून पाठीवर टाका चुकी.
माझं पहिलं डोकं दुखायला लागलंय, तू ज्यादा दुखवू नको.
हे अजून कसलं दुखाय, अजून काय राहिलंय, अजून काय राहिलंय दुखायचं?
बरं मी तिला काय वाईट बोललो तर माझं नाव घ्यायचं तिचा काय संबंध आहे?
ती कुशाल म्हणायला लागली मला माझी अडचण तुम्हाला होत होती म्हणून तुम्ही मला नवऱ्याला माझ्या सांगून घरातनं बाहेर मला काढलं. तुमचं प्लॅनिंग करून प्लॅनिंग केलं आपण आपण काय बोललो होतो का ह्याच्या विषय? त्या घराचा तर विषय होता का काय होता का विषय कोणचा होता? त्यांची त्यांची नवरा बायकोची भांडणं लागली. पैसे भाऊजीनं तुमच्याकडे घेतलं होतं का नव्हतं?
मी घेतलं दिलं की त्यानं.
मग ती काय म्हणती या तुम्हाला दिलं का पैसे?
कशाला?
माझ्या शर्टाचं पैसे दिलं.
आ, तिच्या शर्टाचं देऊ नाही तर कोणाचं देऊ? माझं ज्यानं घेतलं त्यानं मला दिलं, त्यानं कशात दिलं मला बघायची काय गरज आहे?
पण हे जर एवढा कसं एवढा रगेलपणा कशाला पाहिजे?
माझं डोकं पहिलं दुखायला लागलंय, तू दुखू नको.
तुमचं डोका तिकडे ठेवा की तुम्ही, तुमच्यामुळे तर एवढा झालं या.
आता मी काय केलं?
मग काय झालं या? तुम्ही तिचा नसता सार वाढला त्या दिवशी तरी एवढं झालं असतं का?
हाय लहान बारकी म्हणून म्हणलं होतं आज सुधरल, आज राहिलं उद्या सुधरल, आपण सांभाळून घ्यावं. आ, चुकलं ना ती माझं, सांभाळून घ्यायच्या मापची नाही, ती लागली माझ्या डोक्यावर मिर वाटायला.
ती काय म्हणली, काय म्हणती आता? काय काय बोल, तिच्या तोंडाला काहीच नाही, लिमिटच नाही. ती काय बोलायला त्याचा पत्त्याच लागना. तिला कळ नाहीच काय आपण करतोय, काय चुकीचं आहे बरोबर आहे, तिला काहीच कळ नाही.
कळतंय सगळं, कळतंय सगळं, वळतंय.
काय जोता काय चाललंय? महेशराव वर गेली पावर तुझी एवढी. महेशराव दिराला डायरेक्ट एवढं काय तुझं दिरानं वाईट केलत, काय वाटोळ केलत?
लय वाटोळ केलंय तर त्या घरात ही हिस्सा मागत होती, मी मागू दिलं नाही, ही मी वाटोळ केलं.
आ तुझा आम्ही नाही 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 ती ती मालकीन झालती हो, ती इस द्यायची होती, ती मालकीन झालती, तिच्या नावावर घर केलता, ती मालकीन झालती ना, ती इस देणार होती, ती सगळं सगळ्याला वाटून देणार होती, तिच्या हातात होतं सगळं, ती सगळं करणार होती म्हणून एवढं बोलती या.
कुठं तिच्या नावावर केलंय? मालक राहिले बाजूला.
लय मोठी झप टाकू नको, चांगली नाही काय, लय मोठी झप टाकू नको. काल वाईट वाटलं होतं काय तुझ्याबद्दल, जरा वाईट वाटलं होतं, गेली या लेकराची आय हाय. अगं त्या लेकराची तर कदर करायची होती की लेकराची म्हणती मला माया येते नाही करती सांगती, तिची काळजी होती तर गेली असते का तू निघून शिना?
लेकराची माया येत असती जाताना संग घेऊन गेली असती, आलती ना फिरून माघारी.
मोबाईल तेवढा कसा तुझ्या ध्यानात आला न्यायचा?
मोबाईल मग आपण काय करतोय कळाय ना का?
लेकरू न्यायचं ध्यानात आलं नाही का? लेकरू तुझं नव्हतं, मोबाईल तेवढा तुझा होता.
आपण आपण काय करतोय कळाय ना का तिला? तिला कळाय ना का? ती डोक्यात ती झालं ना, दुश्मन झालोय आपण तिचं. मला घरातनं बाहेर काढलं, माझ्या नवऱ्याला शिकवलं, मला मला घरात थांबू दिलं नाही. मग माझ्या बाने दिलेला मोबाईल कशाला ठेवायचा? अगं तुझा मोबाईलला कोण हात लावणार होतं? कोण हातात घेणार होतं तुझ्या मोबाईलला? बोलायच्या पद्धती असते त्या.
हा, असं काय तुला ते बापानं लाख मोलाची इस्टेट दिली की तू जाताना ती घेऊन गेली?
हा नव बोलण्याच्या पद्धती असते त्या, कसं बोलावं कसं नाही.
हा,
धीर आहे महेशरावर एवढी पावर गेली तुझी, काय तुझं धीरानं वाटोळ केलं ग? आ कुठं तर थांब थांब चाल म्हणून ना त्या दिवशी मला यांनी बोललं काय चार गोष्टी वाकडं की काय म्हणली, सकाळपारी वाईट बोलते ती, भांडते ती, संध्याकाळी एक होते ती.
आपण तुझी कडवडून माझा फायदा काय आहे?
आ ही एक ह्यांचं काय प्लॅनिंग चालू आहे? अगं आमचा काय प्लॅनिंग चालू नाही, एवढं लक्षात ठेव. काय आम्हाला जर सगळंच पाहिजे असतं तर तुम्हाला इथपर्यंत येऊच दिलं नसतं आम्ही.
मागं ती जी भांडत होती तवा जी सटाक म्हणलं असतं, तू एका घरात राहणार आम्ही एका घरात, पण आम्हाला यायचं नव्हतं.
हा तवाच घेतला असतं, मला पाहिजे होतं तर.
आणि तू अजून वरण तोंड काय बोलती?
लागली सांगायला.
आधी मागत होता ना आता नको. अगं आधी बी मी नकोच म्हणलो, तू ही जावा म्हणत होती इसं टाक तवा पण मी म्हणलो होतं नको. दिलेलं दिलं आपल्याला, ती माघारी वळून बघायचं नाही. हाही आपल्याला बाद झालं, आपल्या हिमतीवर आपण दुसरं बांधू पण त्यात जायचं नाही. आणि अजून तू आम्हाला तीच भाषा वापरायला लागली.
नाही व तिला काय कळ नाही. त्या बा भाऊजीला अजून बोलती वाईट वांगाळ, भाऊजीला अजून वाईट वांगाळ बोलती. आजारी होता दुखत होत. अगं तू बायको आहे, तुझं कर्तव्य आहे, कर्तव्य आहे तुझं.
आज तू नवऱ्याला बी असं बोलती, दिराला बी असं बोलती, नेमका धावती पुरती जिरवती, तू आमची काय जिरवणार आहे?
हा अगं तू आमची जिरवण्यात तुझी जिराय लागली. काय जिथं असशील तिथनं घरी ये. आमची जिरवण्यात तुझी जिराय लागली या. आणि एवढं पण सांगते काय, तुझ्या घर जी काय तुझी शेरड आहे ती मी बघायला रिकामी नाही तुझं मागचं, आणि माझं नडलं पण नाही बघायचं.
आणि तू जर अशी करत बसली ना, ती नवरा बी माझा नाही, ती दिराने मिरा वाटलं जावं ना असं केलं, उद्या ती नवरा देखील तुझी शेरड बघणार नाही, तुझा नवरा देखील तुझी शेळ्या बघणार नाही.
काय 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 नाही, काय सुद्धा बघणार नाही. जाग्याला तुझी शर्ट बांधणार आहे त्याला, त्यांना पण टाकू देणार नाही. काय काय ती आता बांधत्यात आहे, मग कसा हात लावायचा?
आणि ती तर तुझ्या बानं दिलेली आहे, ती जाताना संग घेऊन जाईल नाही ती का ठेवून गेली तर?
मोबाईल जसा घेऊन गेली तशी तुझी शर्ट घेऊन जाय, तुला काय झालं? तुझे शर्ट तुला न्यायला काय झालं? मोबाईल कसा घेऊन गेली लगी म्हणली माझ्या बापाने दिलाय, मग शर्ट पण तो घेऊन जायची असती ती ना. जोपर्यंत तू घरी येत नाही तोपर्यंत तुझ्या शर्टला आम्ही बांधणार नाही, टाकणार नाही, आणि भाऊजीला पण टाकू देणार नाही. काय तू जेवढी वाकडं चालतील तेवढं आम्ही वाकडं तुला चालणार आहे.
अगं ती वाकडं चालत नाही, काय तिच्या डोक्यात वेगळंच आहे.
त्या डोक्यानुसार ती चालते की आपण असं ह्यांना वाकडं चालल्यावर उद्या चार माणसं आपल्याला नावं ठेवतेली. तुम्ही एक सोडून तिचा नवरा बी गप आहे, तुम्ही थुरली जोड असून गप आहे, तिला हुडकलं नाही, घरी बोलव नाही, गेली घर सोडून.
कुठं असायचे? असल तिच्या मामाच्यात असल, नाहीतर मावशीच्यात असल, काकाच्यात असल.
मग ती म्हणते ती बरोबरच आहे, सगळं गबाळ तुम्हाला पाहिजे म्हणून तुम्ही तिला घरात नका.
आ
अरे त्या नवरा बायकोची भांडणं, नवऱ्यानं बायकोला हाकलली, आमचा काय विषय आहे, जाताना अजून माझ्या बायकोचं नाव घेते. बरं मी अडवलं काल माघारी आल्यावर तर मला म्हणली तुमचा बोलायचा काय संबंध नाही. नवरा बायकोच्या भांडणात कोण पडत नाही सगळ्याला माहित आहे. तरी पण आम्ही काय म्हणलं होतं, त्यांच्या जीवनात ती सुखी राहू द्या म्हणून तिला अडवलं होतं, पण तिनं चांगलं पांग फेडलं. आज तर म्हणते काय महेशराव तुम्हाला गबाळ पाहिजे. अरे आजपर्यंत किती गबाळ मला आणून दिलं, ते आता मी आहे हे गबाळावर टपणार आहे आणि ती गबाळ माझ्या हाती यायचं आहे.
भाई ना डोकं नुसतं वाया वाटोळं करून टाकलंय, डोकं फुटायचा उकत आलाय.
पण एवढं मात्र आहे, तू जी तुझ्या डोक्यात जी काय चालू आहे ना त्याला तोड मी बरोबर द्या ना.
आ
तुला जर वाटत असेल ही सगळी सोंग केल्यावर ऑटोमॅटिक हे म्हणतेली नवऱ्याच्या नावावर घर करतेली, नाही तर माझ्या नावावर घर करतेली.
तुझ्या तर नावावर घर घर करणारच नाही आम्ही.
स्वप्नात आणू नको, स्वप्नात आणू नको.
काय
जोपर्यंत आम्ही दोघं आहे ना त्याच्या बी नावावर करत नाही आणि माझ्या बी नावावर करत नाही. तू किती दिवस घर सोडून राहते आणि किती दिवस कोणाला गबाळ किती द्यायचं किती घ्यायचं बघते. आता मी पण आकलीनच बघतो, तू ज्या आकलीनं चालती ना त्या आकलीनच मी बी चालणार आहे. मी आतापर्यंत चांगला विचार करत होतो पण नाही, आता इथनं पुढं तू जसा वाईट विचार करून चालती तसा आम्ही बी वाईट विचार करूनच चालणार.
आणि आता एवढं लक्षात ठेव, तू जी म्हणती का नाही हा घरात इसं पाहिजे तर खरंच पाहिजे.
तुला शब्दाला शब्द ही रिटर्न देणारच
आता मला घरात इसा माझं आहे, मी घेणार, तुला काय करायचं ती कर. काय हा नाही तर मग काय होईल पुढच्या पुढं, पुढच्या पुढं बघा येईल मग काय होईल ते होईल.
आणि घरात आता वाटणी घेणारच आहे, आता सुट्टी नाही,
पण तुझ्या तोंडाला जरा आवर घाल, तुला सांगते मी.
काय होत नाही.
काय तू लय बोलली आज, मला बोलत होती जाऊ द्या म्हणत होती, मी विषय सोडून देत होती, पण तू ह्यांना सुद्धा आज महेश राव म्हणले एवढं लक्षात ठेव. एवढी तुझी ताकद वाढली या का ग? तुला काय पाहिजे आ कुठं कामाला का काय नुसतं रानातलं करायचं घरातलं करायचं.
मला एक म्हणायचं आहे, नेहमी माणसानं ऐकाव जनाजन करावं मनाचं, पण तू जर ही लोकांचं ऐकून जर असं स्वतःचा प्रपंच जर तू इस्कूट करत असली तर ह्या तोटा तुझा आहे ना, तुझ्या नवऱ्याचा आहे ना, आमच्या दोघांचा तर कशाचाच नाही देण नाही.
भाव कसा परपंच करतोय तुम्हाला कळतंय का?
मग आता आमची दोन लेकरं खाणार आहे ते आम्हाला करावंच लागणार आहे ना.
आणि जवा भाव तीच भाव जवा दारू पित होता घरात भांडणं करत तवा तिच्या डोळ्याला दिसलं नाही, तवा एक दिवशी म्हणले नाही ताय तुमच्यावर वाईट येळ आहे, थांबावं या इकडं माझ्या, मी तुमच्यापाशी लेकरांपाशी एक दिवस तुमचं सुख दुःख बघती, एक दिवस तोंडात ना तुझ्या आलं नाही. तशी मी तुझ्या प्रत्येक दुःखात होती, सुखात नसली तर दुःखात होती, एवढं लक्षात ठेव, इसरू नको. काय इसरू नको. सव्वा महिन्याची बाळाची तर आणली होती, अगं लगी इसरू नको ग, लगी इसरू नको. इतकं वाईट बोलायला लाभलंय तुला.
बोलायचं नव्हतं.
ती जगाची रीतच आहे हो.
हा, बोलायचं नव्हतं पण बोलायला लावलं तू.
आपोआप केलं ना माणसं बराबर आरसटा हेरते ती.
रान चांगलं दिलं, घर चांगलं दिलं, अजून तुला काय पाहिजे होतं? काय पाहिजे होतं तुला सांग की. चांगला इसा तुम्हाला, चांगलं घर तुम्हाला, तरी पण तुला सरकी लागती या कशा पाय ग? नेमकं तुला काय करायचं आहे आता?
आता करा जाई त्यांना.
नाही नाही, तिला भावापासून भाव तोडायचा आहे, दुसरं काय करायचं नाही तिला. आणि ज्या दिवशी भाव तुटल त्या दिवशी तुझं पोट भरल.
अगं.